नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तैसे देखपा विहंगममते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक त्रेचाळीस. एखाद्या पक्षाच्या कौशल्यानं ज्ञानयोगी मनुष्य ज्ञानमार्गाचा आश्रय घेतो आणि त्याद्वारे सत्वर मोक्ष प्राप्त करून घेतो असा या ओवीचा भावार्थ आहे. ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग यापैकी कोणत्याही मार्गानं परमेश्वराची प्राप्ती करून घेता येते. ज्याची जशी योग्यता असेल तसा मार्ग त्याने धरावा. ज्ञानमार्गानं जाणाऱ्या अधिकारी माणसाला मोक्षाचं फळ लगेच मिळतं, पण कर्ममार्गानं गेलं तर त्यासाठी थोडा वेळ लागतो. असं बघा की पाखरू पंख फडकवून थेट झाडावर जातं आणि डहाळीवरचं फळ आपल्या चोचीत एका झेपेसरशी पकडतं. तसं माणसाला करता येईल का? त्याला ते शक्य नाही. झाडाचा बुंधा घट्ट पकडून वर चढलं पाहिजे. एक एक फांदी धरून शेवटी फळापर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे. मगच त्याला ते फळ तोडता येईल. हीच गोष्ट परमार्थातही लागू आहे. जे ज्ञानी आहेत ते विहंगम पद्धतीने म्हणजे पक्षाच्या रीतीनं थेट ज्ञानरूपी फळापर्यंत जाऊन पोहोचतात. त्यांना ज्ञान लाभता क्षणीच मोक्ष मिळतो. पण जे कर्मयोगी आहेत त्यांची गोष्ट वेगळी आहे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे त्यांना कर्माचं पालन करावं लागतं. त्यानंतरच त्यांना मोक्षाचं फळ मिळवता येतं. कर्म म्हणजे काय? ते केलंच पाहिजे का? ते टाळता येत नाही का? कर्म अटळ असेल तर त्याचं आचरण कसं करावं? त्याचं फळ कोणतं? ते फळ कसं आणि केव्हा मिळतं? अशा अनेक प्रश्नांचा खुलासा करीत करीत ज्ञानेश्वरांनी कर्ममार्ग सोपा करून सांगितला आहे. तोच तिसऱ्या अध्यायाचा मुख्य विषय आहे. पण डोहात उडी मारण्याआधी पाण्याची खोली तपासून पाहावी त्याप्रमाणे आणि नदीपेक्षा डोह वेगळा कसा हे समजून घ्यावं त्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी आरंभीच ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग यांचं वेगळेपण इथे स्पष्ट केलं आहे.